मालक नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार, माझे नाव करीमयासीन शेख, राहणार भिंगेवाडी.
तुमच्याकडे आता किती बैल आहेत?
आता आमच्याकडे तीन बैल आहेत.
या बैलाचा आता आपल्याला थोडक्यात माहिती द्या.
हे कुटाळवाडीच्या बैलाचा पोटचा आहे. म्हणून- हा.
तुझं वय काय आहे आता? वय वय
ह्याचं वय आता अडीच वर्षाचं आहे.
गायांवरती चालू केलाय?
चालू केलाय, आता केलाय, दात लावलाय आता, आता चालू केलाय.
किती गाय काढल्यात आता?
गया एक अकरा गाय झाले, आपण आता आणलाय.
रेट काय ठेवला एका गायसाठी?
एका रेटला आपण बाराशे रुपये घेतो आता.
जर रिपीट वगैरे आले तर अं,
आले तर दोन महिन्याची बोली असते, अं, महिन्याची बोली असते, ते दाखवून द्यायचं.
ह्या बैला जर आपल्याला म्हणजे वर्णन सांगाय कसा आहे बैल?
वर्णन म्हणजे बैलाची खान चांगली आहे, बैलाला कांबळ नाही, तोंड चांगलं आहे, शिंग कलर चांगला आहे, बेंबट नाही, म्हणून बैल आपण.
वगैरे कसं? ह्या बैलाचं म्हणजे दोन दातीमध्ये एवढं मोठं माप आहे, तर अं, ह्याला म्हणजे खुराक वगैरे व्यायाम वगैरे कसा आहे?
व्यायाम आपल्याला चंदी असते एक टायमाला, कपरी पेंड, मका, मकाचा भराडा असतो.
दिवसातून किती गाय लावताय?
दिवसात लावतो की दोन तीन गाय करतो आपण.
तरी जास्तीत जास्त किती गाय काढल्या पाहिजेत आपण दिवसातून?
दिवसात एक तीन ते चार गाय काढले तरी काय हरकत नाही. एक तासाचा गॅप टाकून अं, तासाचा गॅप टाकून काढलं तरी काय अडचण येत नाही.
याला बाहेर प्रदर्शनात वगैरे कोणीकडे नेला होता?
नाही, आत्ताच आणलाय आपण.
बरोबर, ठीक आहे.
आपण आत्ताच आणलाय ना.